लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जर जमा झाला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना तेरावा हप्ता जाहीर, या दिवशी थेट खात्यावरती पैसे जमा होणार, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर आता तुमच्या थेट बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे देखील या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे, काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयांचाच मिळणार आहे. अशा पद्धतीने जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे वाटप या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये, काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये आणि काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पाचशे रुपये अशा पद्धतीने आता जमा केला जाणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असल्यामुळे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे देखील पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत दिलासा देणारीच बातमी या ठिकाणी म्हणावी लागेल. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने मोफत गॅसचे पैसे हे वाटप करण्यासाठी मान्यता दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या अंतर्गत तीन हप्ते म्हणजेच की गॅस सिलेंडरचे तीन हप्ते देण्यामध्ये येत असतात, प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते म्हणजेच की यांचे जर बेरीज केले तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून मोफत तीन गॅस सिलेंडरचे पैसे हे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की राज्य सरकारने गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता वाटप करण्यास या ठिकाणी मान्यता तर दिली आहे, मात्र आम्हाला म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या गॅस सिलेंडर योजनेचा आम्हाला लाभ घेण्यासाठी आता काय करावं लागणार आहे? तर आता गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि गॅस सिलेंडर योजनेच्या पैशाचा लाभ कसा मिळवायचा हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयांचाच मिळणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्वात अगोदर कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा झाले आहेत. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील. मात्र आता अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र असून अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती काही कारणास्तव जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा झाला नाही. अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असे एकूण या ठिकाणी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला आहे अशा लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना आता म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता फक्त या ठिकाणी पाचशे रुपयांचाच मिळणार आहे. अशा पद्धतीने आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप होणार आहे. आता सध्या तरी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असून आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आता सर्वात आधी गॅस सिलेंडर योजनेचे पैसे म्हणजेच की कसे मिळवायचे, गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी नेमका गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अन्नपूर्णा योजना दोन हजार पंचवीस मोफत तीन सिलेंडर म्हणजेच की गॅसचे तीन सिलेंडर आता वाटप सुरू झाले आहेत. प्रत्येक गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते म्हणजेच की आठशे तीस, आठशे तीस आणि आठशे तीस रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने हप्ता म्हणजेच की हे पैसे वितरित करण्यास मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडरचा लाभ कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहणार आहोत. फक्त काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐकत चालायचं आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाभार्थी महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा लागणार आहे. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी जो लाभार्थी आहे तो महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडे पंतप्रधान उज्ज्वला योजनेचे गॅसचे कनेक्शन असावे लागणार आहे. त्यानंतर गॅस कनेक्शन महिला लाभा लाभार्थ्यांच्या नावावर असणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुमच्या घरातील जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती असणे आवश्यक आहे. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांनाही आता मोफत गॅस सिलेंडर यासाठी मिळणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत अशा देखील लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी गॅसचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांनाही आता मोफत गॅस सिलेंडर मिळण्यास या ठिकाणी पात्रता आहे. म्हणजेच की तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा या ठिकाणी लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता अर्ज प्रक्रिया काय आहे थोडक्यामध्ये पाहूयात. आता तुम्ही आधीच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये नोंदणी केली असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच की तुम्हाला जर गॅस सिलेंडर योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनेमध्ये तुमची नोंदणी असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला वेगळा अर्ज करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. म्हणजेच की तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे. जर नोंदणी असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जर तुम्ही अजून नोंदणी केली नसेल तर तुम्हाला या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये नोंदणी करावी लागेल. जर तुम्ही अजूनपर्यंत नोंदणी जर केली नसेल तर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी. त्यानंतर आता या ठिकाणी काय सांगितले आहे ते इथे पाहू शकता.
नोंदणीसाठी तुम्ही संबंधित सरकारी कार्यालयामध्ये किंवा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी जाऊन म्हणजेच की नोंदणी करू शकता. म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये किंवा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. त्यानंतर आता या योजनेमध्ये तुम्हाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. प्रति गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन हप्ते म्हणजेच की साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. तुम्ही योजनेसाठी पात्र असल्यास तुम्हाला कोणत्याही प्रकारची कागदपत्रे या ठिकाणी सादर करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी थेट तुमच्या गॅस एजन्सी संपर्क साधू शकता. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही प्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एखाद्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी चौकशी करायची आहे किंवा तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता आणि अर्ज करू शकता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी हप्त्याचे पैसे मिळण्याकरिता तुम्ही या ठिकाणी चौकशी शंभर टक्के करू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील पुरवठा विभागाशी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटला वेबसाईटला देखील या ठिकाणी भेट देऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धती पद्धतीने देखील या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे, अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये तुम्हाला चौकशी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळेल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करू शकता, जेणेकरून गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये प्रति हप्ता याप्रमाणे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा शंभर टक्के लाभ हा मिळवू शकतात. आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो नेमका कधी मिळणार त्या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना तेरावा हप्ता जाहीर, या दिवशी खात्यावरती एक हजार पाचशे रुपये मिळणार अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. या ठिकाणी आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली एक खूपच चांगली योजना आहे. या योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना दर महिन्याला पैसे मिळत असल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सरकार त्यांना महिन्याला एक हजार पाचशे रुपये त्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा करत आहे. हे पैसे महिलांना घर खर्चासाठी आणि स्वतःच्या गरजांसाठी उपयोगी पडत असल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आत्मनिर्भरता आणली आहे. आतापर्यंत या योजनेचे बारा हप्ते म्हणजेच की बारा वेळा पैसे हे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर आता तेरावा हप्ता म्हणजेच की पुढचा टप्पा आता लवकरच सुरू होणार आहे, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचा तेरावा हप्ता चोवीस जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो, अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देखील याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार चोवीस जुलैपासून म्हणजेच की येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की तीन हजार रुपयांचा हप्ता एकत्र याच महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यापैकी एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की जूनचे पैसे जमा झाले असून आता जुलै महिन्याचा हप्ता चोवीस जुलैपासून जमा होण्याची या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसानंतर जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. अशा पद्धतीने आता लवकरच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना जूनचा बारावा हप्ता मिळाला आहे त्या लाडक्या बहिणींना जुलैचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयांचाच हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने साधारणतः अजून दहा ते पंधरा दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची आजची महत्त्वाची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.